नमो बुद्धाय, जय भीम. मुक्तीची कहाणी चिरंतर बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक त्रेपन्न, ज्यामध्ये आपण पाहत आहोत अप्पमाद वग्ग गाथा क्रमांक आठ. पमाद अप्पमादेन यदा नुदत्ती पंडितो पन्नापासाद मारुह असोको सोकिनी पंच पब्बतट्ठ व भूमट्ठो धीरो बाले अवेखती. अर्थात जेव्हा ज्ञानी मानव प्रमादाला अप्रमादाने दूर घालवितो तेव्हा तो प्रज्ञा महालावर आरूढ शोकरहित मानव होऊन शोकग्रस्ताला असे पाहतो जसे की पर्वतावर उभा राहिलेला धीर माणूस जमिनीवरच्या अज्ञानी माणसाला पाहतो. यावरती माझं लिखाण. तथागत बुद्ध नेहमीच कृतीला महत्त्व देतात आणि सांगतात अप्रमादाने प्रमादाला हरवावे. अर्थात नुसते तत्त्वज्ञान उपयोगाचे नाही, तर आळसावर मात करून नवे शिखर गाठावे. बुद्ध ज्ञान जाणणारा अविरतपणे अभ्यास करतो आणि बुद्धिवंत लोकांच्या मध्ये शिखरावर जातो. तेथूनच तो जनतेचे दुःख, कष्ट, आयुष्य जाणतो आणि शोकग्रस्त जनतेच्या आकांतावर विचार करतो. अनेक वर्ष कष्ट करून, अभ्यास करून, कर्ज काढून आजच्या जमान्यात लाखातून एखादाच एव्हरेस्टवीर होतो. तो यशस्वी झालेला अथवा झालेली यांच्यामध्ये फक्त यश दिसते, त्या मागील संघर्ष झाकलेला असतो झुलीच्या आतमध्ये. म्हणून बुद्ध सांगतात जगाला, एखादाच अशोक असतो लाखो शोकग्रस्त लोकांचा शोक दूर करू पाहणारा. एखादाच असतो दुःख अनित्य अनात्म जाणणारा, शिखरावर पोहोचलेला खाली बघतो अज्ञानी जगाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः प्रथम उच्च सुशिक्षित झाले आणि वाड्या वस्त्यावरच्या लेकरांना शिक्षित केले. स्वतः प्रथम धम्म स्वीकारला आणि नंतरच सर्व जनतेला दीक्षित केले शिखरावरच्या बोधिसत्वाने. बोधिमार्गी सुद्धा शिखर गाठायच्या प्रयत्नात आहे. धम्माचे पंख पाठीला लावलेले आहेत प्रयत्नांती. बुद्ध धम्म संघाचा गाडा दोन इंच का होईना पुढे नेईल मित्रा. अप्रमादाने मी सुद्धा प्रमादाला नक्कीच हरवेन मित्रा. धन्यवाद. बोधिमार्गी मिलिंद.
दिनांक तीन चार चोवीस.
नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.